SOUच्या मेझ गार्डनला आत्ता मी आलेलो आहे. हे भारतातलं सगळ्यात मोठं मेझ गार्डन आहे. ह्याचंच दुसरं नाव म्हणजे भुलभुलैय्या. ह्या बागेच्या सुरुवातीलाच मोगली तुमच्या स्वागताला उभा असतो. आणि हे मेझ गार्डन ओरिएंटेशन सेंटर आहे. इथे मेझ गार्डनबद्दल तुम्हाला थोडी माहिती स्क्रीनवरती दाखवली जाते. ती माहिती बघून घ्यायची, तिथे दाखवलेला चित्रपट तुम्ही पाहायचा आणि मग मेझ गार्डनमध्ये प्रवेश करायचा. फेब्रुवारी 2021 रोजी ह्या मेझ गार्डनच्या कामाला सुरुवात झाली आणि ऑक्टोबर 2021 म्हणजे साधारण 6 महिन्याच्या कालावधीमध्ये भुलभुलैय्या बांधून तयार झाला. हा भुलभुलैय्या 5 भागामध्ये विभागला गेलेला आहे. आपल्याकडे काही लोकांच्या घरी किंवा मंदिरामध्ये श्रीयंत्र असतं. त्या श्रीयंत्रातून प्रेरणा घेऊन ह्या भुलभुलैयाची निर्मिती केलेली आहे. इथे सुरुवातीला सेल्फी पॉईंट निर्माण केलेले आहेत, तिथे तुम्ही तुमचे भरपूर सेल्फी फोटो काढू शकता. नंतर प्रवेशद्वार आहे, या प्रवेशद्वारातून तुम्ही आतमध्ये जायचं असतं. इथून आत गेलात की तुमचा प्रवेश भुलभुलैयामध्ये झालाच म्हणून समजा. भुलभुलैयामध्ये तुम्ही प्रवेश केलेला आहे. आता ह्याच्यातून कसं बाहेर पडायचं ह्याचा मी शोध घेतोय. ह्या भुलभुलैयासाठी 3 एकर जागा वापरण्यात आली. 1,80,000 झाडांचा वापर केलेला आहे इथे. अरे, इथे तर रस्ता बंदच होतोय, दुसरीकडे जायला हवं. काही भागामध्ये तुम्हाला पक्ष्यांचे आवाज येतील, काही भागामध्ये तुम्हाला मधमाशा पण दिसतील, तर काही भागामध्ये तुम्हाला वाघाची डरकाळीही ऐकू येईल, कारण बाजूलाच जंगल सफारी आहे. आणि हे बघा, अर्ध्या भागात सावली आणि अर्ध्या भागामध्ये ऊन, असंही काही ठिकाणी तुम्हाला दिसेल.
बराच वेळ फिरून तुम्हाला जर पुढे जाता येत नसेल तर इथे त्यांनी बसायला पण सीट ठेवलेले आहेत. पण मी मगासपासून साधारण दोनदा तीनदा ह्याच भागात आलेलो आहे, त्याच जागेवरती येतोय फिरत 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 फिरत. ह्या जागी मी दोनदा आलो. बागेच्या मध्यभागी पाण्याचं कारंज आहे, तिथे तुम्ही पोचलात की तुम्ही विजयी झालात असं समजलं जातं. त्यामध्ये ह्या ठिकाणी पूर्वी डम्पिंग ग्राउंड होतं, पण त्याचं परिवर्तन मेझ गार्डनमध्ये केलं. साधारण 3 एकर जागेवरती 2.10 किलोमीटर इतक्या लांबीचा रस्ता ह्या भुलभुलैयामध्ये बनवलेला आहे. इथे तर लिहिलं आहे, रास्ता बंद है, कृपया उचित मार्ग का चयन कीजिए. इथे लिहिलं आहे, never give up, you will find your way, follow me. करतो बाबा, तुला फॉलो करतो. रास्ता बंद है, कृपया उचित मार्ग का चयन कीजिए. तुम्ही जर रस्ते या भुलभुलैयामध्ये चुकत असाल तर अशा ह्या मार्गदर्शिका वाघाकडून किंवा माकडाकडून तुम्हाला वाचायला मिळतील. खरं या वॉचिंग टॉवरपाशी मी आलेलो आहे, पण तो पाण्याचा फवारा काय मला अजून दिसला नाही आहे. कारण हा वॉचिंग टॉवर तुम्हाला जरी दिसत असला तरी त्या पायऱ्यांपर्यंत जाण्याचा मार्ग मात्र शोधावाच लागणार आहे.
इकडे आता कारंजाच्या पाण्याचा आवाज येतोय, म्हणजे जवळ आलेलो आहे मी. हां, शेवटी ह्या भुलभुलैयातून बाहेर पडलेलो आहे. हे कारंज मिळालं आहे. येस, भूलभुलैयाच्या वॉचिंग टॉवरवरती आलेलो आहे आणि तिथून संपूर्ण बाग दृष्टिक्षेपामध्ये पडते. इथून साधारण तुम्हाला कल्पना येईल की श्रीयंत्राला समोर ठेवून या बागेची संकल्पना मांडण्यात आलेली आहे. मध्यभागी तुम्ही आलात की तुम्ही जिंकलेला आहात. इथे तुम्हाला कोणत्याही प्रकारचं बक्षीस मिळत नाही, पण तुम्ही न चुकता इथपर्यंत जर पोचलात तर तुम्हाला आनंद आणि तुमचा कॉन्फिडन्स बिल्टअप होतो. आणि जी माणसं ह्या भूलभुलैयामध्ये चुकतात आणि वारंवार त्याच ठिकाणी येतात, त्या लोकांनी जर हात वरती केला तर या वॉचिंग टॉवरवरती असलेले जे सिक्युरिटीवाले असतात ते तुम्हाला बाहेर येण्यासाठी मदत करतात, कारण ते वॉचिंग टॉवरवरनं बघत असतात की कोण माणूस चुकलेला आहे. ह्या बागेमध्ये संकुपी आणि कामिनीची झाडं लावलेली आहेत आणि इथले कर्मचारी त्या झाडांची मध्ये मध्ये अशी छाटणी करत असतात. बाग ते लोक मेंटेन करत असतात. वॉचिंग टॉवरवरनं आता खाली उतरतोय. Adopt the pace of nature. Her secret is patience. There are no shortcuts in life.
ह्या भूलभुलैयातून आता मी बाहेर पडलेलो आहे. भूलभुलैयामध्ये जंगल बुकची वेगवेगळी पात्रं आपल्याला दिसत असतात, म्हणजे भालू, बगीरा, शेरखान, का ही सगळी पात्रं आपल्याला अधूनमधून भेटीस येत असतात. आणि अजून एक गोष्ट म्हणजे लहान मुलं हा भूलभुलैया अक्षरशः 5 ते 10 मिनटामध्ये पार करतात. मोठ्या माणसांना थोडा वेळ लागतो, पण मोठ्या माणसांनासुद्धा खूप आनंद मिळतो जेव्हा हा भूलभुलैया ते पार करतात तेव्हा. तर सगळ्यांना एकच सांगणं आहे की स्टॅच्यू ऑफ युनिटी पाहिल्यानंतर भूलभुलैयाला तुम्ही जरूर भेट द्या, खरोखर तुमचा पैसा वसूल होईल. इथे विश्रांती कक्ष बनवलेला आहे. दुपारचे 11:30 वाजलेले आहे. सर्वत्र रणरणतं ऊन आहे, पण या बागेमध्ये संपूर्णतः हिरवाई पसरलेली आहे आणि बाग पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात वसलेली आहे. चहूबाजूला हिरवाई आहे. बाग अतिशय उत्कृष्ट पद्धतीने मेंटेन केलेली आहे. तसंच आजूबाजूला डोंगर आहेत. खूप छान.
पेड़ों में ताली बजी, पेड़ों में ताली बजी, पत्तों की सीटी बजी.
अजी हंसी मची बच्चों की.
मोर गिलहरी हिरन सुनहरी उछल रहा है.
जंगल जंगल बात चली है, पता चला है. जंगल जंगल बात चली है, पता चला है.
अरे चड्डी पहन के फूल खिला है, फूल खिला है.
अरे चड्डी पहन के फूल खिला है, फूल खिला है. जंगल जंगल पता चला है, चड्डी पहन के फूल खिला है. जंगल जंगल पता चला है, चड्डी पहन के फूल खिला है.
तर मंडळी, अभिमानशाली भारत ह्या शृंखलेतील भूलभुलैया म्हणजेच मेझ गार्डनवरती बनवलेला हा दुसरा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा.
व्हिडिओ खाली असलेल्या ब्लू लिंकवरती प्रथम तुम्ही क्लिक करा, संपूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही सूचना असतील त्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवा. भारत माता की जय, वंदे मातरम.